आता मी महाराष्ट्राच्या आराध्य दैवत श्री श्री खंडोबा त्यांच्या जेजुरीत आली आहे.
घ्या 10-10 रुपये घ्या, देवाला बेदाव ना घेताय, 10 रुपये ताई घ्या, देवाची पूजा आहे ताई, वटी घ्या 10-10 रुपये.
येळकोट येळकोट जय मल्हार.
ट्रॉली कुठे आहे? का बरं ट्रॉली असते वर जायला?
ह्याची लाईन आहे शूटिंग असते.
हा बघ.
आता आम्ही जेजुरी गडावर चढलो आहे.
चला आता. बसायचं ना अजून थोडा वेळ, 5 मिनिटं. मला पण घेते.
बोलते यांच्यावर ही गेली वाटतं.
आता आम्ही आलोय मामाच्या दुसऱ्या घरी.
मोठ्याने दगड मारलाय तो कुठं इकडून असा.
गाडी मागे बंद डायरेक्ट गाडीने गेलेलं बरं पडतं. मग डायरेक्ट गाडी तिथून जातो, इथून तिथनं करा बरोबर. हा.
छोटा दीदी छोटा पिल्लू ना दगड
घे ते.
काय आलं? सीताफळ आहे.
हा हा, हळू हळू हळू. हे बघ इकडे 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 इकडे, हा या साईडला आहे.
इकडे पण, इकडे सगळं सीता.
हा हा हा, तुला हात लागतात ना. हा,
भोपळ्याचा फोटो काढ ना.
हे बघ, इथे भोपळ्याला काढ.
मग इकडनं आतनं काढायचं.
नाही, हिचा ब्लॉक आहे ना, हिचा ब्लॉक आहे.
सगळ्यात मोठं.
हा, आता मागून, हा हा, मागून नीट काढ.
इकडे एक छोटा आहे.
हा, असा असा नीट काढ. हा, आणि आमचं मामाचं घर आहे. हा हा, हे बघ तिकडे माता घरा. आता आता मागून आता नीट.
बोट आला.
हा हा हा, आता आत जाऊन काढ, आता आत काढ.
ते गाईचा नाही काढला ना आपला गाय.
हे बघ, ते फुलं बिलं काढायचे.
इकडे फुलं आहेत, कलरफुल.
हम्म. हा, हे गोटचा पण काढ, या गोटचा काढ.
हो, असं घेऊन
गोट बोट
हा, असं, हा
जावा असा.
नाही.
हा, असा घे, असा, हा, असा असा काढ घरात.
इथनं आहे ना आतनं अशी.
थांब, इथनं असं काढ. हा, असं, हा. हम्म. चल आता आपण चल खाली खाली. हा, असं घे.
किती फाटे, किती फाटे?
हा, आतनं काढ. हा, जा जा घरी. हा, इथनं काढलं.
इकडे इकडं.
आता जा जा त्यांच्या मागे मागे, त्या काकांच्या मागे काढ. जा जा जा.
नाही, ते शोच पण आहे.
गाईचा काढ. हम्म. हो, इथं गाई आहे.
काव.
चटणी नाही, असली आहे.
मला दाखवते छोटेसे चिकनचे पिल्लू. हे बघा.
ए, पडशील ना.
हवे हवे दे, हवे दे.
चल बस झाला.
काढू का? मी पण काढेन.
येतो.
होतं ना मशीन ते काय बोलतात?
त्याचा कलर आहे तसा.
हात लाव बोल.
ते बघ, ते बघ, ते बघ.
हात लाव. नको नको.
नको नको, लांब पाठव तिला.
त्याला तिला.
ती घाबरली आधी.
ती का
ती तर तोय पप्पी का पप्पी आई.
डोक्यावर हात फिरव त्याच्या.
मी लावू?
डोक्यावर हात, लहान पिल्लू आहे ते. मग लहान आहे ते.
खाली बस अशी अशी पायावर बस.
चावून.
नाही चावत.
एक उडी मारतो बघ.
खेळतंय ते. खेळतंय ते, लहान आहे ते.
का असं केलं लगेच आलं.
अरे अशी काय करते?
असं करा. मी बोलते ना
जा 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 जा. अरे तिथंच बस खुर्ची घेऊन. येऊ नका इकडे तू.
मला वाटतं ह्याचाच भाव आहे वाटतं ते व्हाईट वालं.
यांना काय?
नीट बसा, फोटो
केस टाकले ना एकाने.
व्हिडिओ व्हिडिओ.
पुण्यामध्ये एकाने केस टाकले ना की राज्यावर एवढं कर्ज असून सुद्धा तुम्ही कसं देताय पैसे लोकांना?
हिने हस्कीला पण हात लावलाय, मी पळाली, हिने लावला.
मी लावलाय.
तेच पैसे तुम्ही कर्ज
काय दाखवते. कुठे चालला, कुठे चालला, कुठे चालला? चल गप्प बस. ती घाबरते ना माझी ताई, घाबरते, जायचं नाही.
घेऊन जा, घेऊन जा.
पोरं शिकतात त्यांना एवढे पेपर मारतात ते बिचारे पोरं शिकायला विसरून जातं. आता यांची सिस्टम कशी आहे, आता मी एक ST वर बघितलेलं, SC आणि STच्या लोकांना 1 लाखाच्या आत उत्पन्न पाहिजे. 1 लाखाच्या आत उत्पन्न बोललं तर किती झाले त्याला रोजचे म्हणजे 6,000 रुपये झाले महिन्याचे. आज 6,000 रुपये रोजचे 200 रुपये झाले.
कवट आहे हे वाटतं.
हा, कवट म्हणजे बेलाचं फळ. त्याला वास येतो पिकल्यासारखा. हे ना याच्या सरबत मस्त बनतो ह्याचा. आता याच्यामध्ये ना गूळ टाकायचा आणि खायचा.
हा हा, तसंच खातो.
खाली येतं काय?
5 पानावाले पण असतात ना बे?
5 पानाचं बेल असतं नाही, बेलाला पानं 3च ना असं बोलतात ना.
5 पण असतात ना, 5 पानाचं बेल.
5 पानाचं असतं.
माहित नाही का 5 5 पानं
असेल ना, 5 पानाचं असेल तर माहीत नाही.
काय काय ना 7 पण आहे, 5 पण आहे.
फोन पाडू नकोस म्हणजे तेवढं.
जरा मागे सारखा. तुमचं धडपडले भारी असते.
विहिरीतलं पाणी.
तुला ना काही मॅनर्स नाही तुला गोष्टीचा. पहिले सांगतो, तुला ना काय गोष्टी समजत नाही.
आम्ही आता मुंबईला जायला निघालोय. आम्ही आता गाडीची वाट बघत बसलोय.
काय ठेशील पूर्ण असं व्हिडिओ का?
आणि माझे पप्पा बघा कसे पटरीवर बसले हवा खायला.
छोटाशी.
छोटाचीच फॅमिली आमची, छोटाचीच फॅमिली आमची. दीदी, हे बघ, रूट्स आहे.
घेऊन जा घरी रूट्स लावायला.
रूट रूट.
ते कळलं मला रूट्स म्हणजे काय ते. ते नको आगय. कडू कडू आहे ते.
ते पण.
हात नको लावू त्याला. समूला व्हिडिओ कॉल केलाय.
नाही, आता बसला ट्रेन ते.
आवाज बघ कसा. बाजूला हो ना जरा. झोपेतच असतं नाही. झोपेतनं उठला का आवाज.
आता आम्ही निघालोय मुंबईला जायला. बाय.